वा वा वा, बघा खरोखरच असं वाटतं ड्रॅगन आग ओकत आहे आणि खरोखरच वक- वकत आहे. तुम्ही डिटेलिंग वर्क पाहू शकता मंडळी, खूप छान असं ते सरडा बसवण्यात आलेला आहे आणि उभी देवी आहे आणि ती एका पायावर उभी आहे. बघा तुम्ही पाहू शकता, खूप सिंहाच्या हातात गदा बघा. बावीस ते चोवीस फुटाची अंबेमातेची मूर्ती विराजमान आहे. एका छान असं इथे तुम्हाला देवीचं रूप पाहायला मिळत आहे बघा मंडळी. नमस्कार मंडळी, मी आपला दिनेश रोडकर तुमचं स्वागत करतो मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dinesh Kajal Vlogs. तर मंडळी आजच्या लॉगमध्ये आपण खेतवाडीच्या आई आणि रेरोडच्या अंबेमातेच्या मूर्त्या पाहणार आहोत. त्याचं कारण की कारण ह्या सर्व देव्या आहेत त्या युनिक आहेत आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक म्हणजे जेवढे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तिकडे त्या ट्रेंडिंगला आहेत, त्याच्यामुळे मी या या देव्यांचं मी दर्शन घ्यायला जाणार आहे. तर चला आपण व्हिडिओ डायरेक्ट सुरुवात करूया. भेटू पहिला खेतवाडीला, नंतर रे रोडला. चला चला, आता आपण पोहोचलो आहोत खेतवाडी बारावी क्रॉस लेन आणि इथे खूप भव्य दिव्य अशी अंबेमातेची मूर्ती आहे, तिचं आपण दर्शन घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता जवळपास तीन माळ्या एवढा मंडप बांधलेला आहे, म्हणजे किती मोठी उंच मूर्ती असेल बघा तुम्ही. चला आपण आतमध्ये जाऊया आणि अंबेमातेचं दर्शन घेऊया. किती उंच मूर्ती बघा, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा मावत नाही ती, तर मागून जाऊन व्हिडिओ काढायला लागत आहे. सिंहाच्या हातात गदा बघा. बघा इथे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अंबेमातेचं स्केच सुद्धा बनवलेलं आहे आणि मूर्तिकार आहेत अरुण दत्ते सर. मूर्तीची संकल्पना आहे आशु गरुड. बाबा मान दुखायला लागली. देवीला हार काढून नवीन हार चढवत आहेत. वा खूप छान. इथे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खूप छान असा समाजाला मेसेज दिला बघा, लेक वाचवा लेक वाढवा लेक घडवा, नारी पर हो अत्याचार तो, असं खूप छान असं ते मेसेज दिलेला आहे. तुम्ही माझी हालत पाहू शकता, म्हणजे घामाने पूर्ण लथपथ झालेलो आहे, मी घामाघूम झालेलो आणि एवढी धूळ आहे, कारण का इथे ना सगळ्या इंडस्ट्रीज आहेत आणि मोठमोठे गोडाऊन आहेत आणि जवळपास बेट आहे, भाऊचा धक्का भाऊचा धक्का पण लागून आहे आणि म्हणजे ऑइलचे फॅक्टरी पण भरपूर आहेत, कारखाने, लाकूड कारखाना, पत्र्याचा कारखाना आणि जवळपास सगळीकडे मातीच माती आहे. त्याच्यामुळे तुम्ही सांभाळून या, येताना स्कार्फ घेऊन या, टोपी घेऊन या आणि हो आणि सोबत तुमच्याबरोबर एक पाण्याची बॉटल सुद्धा ठेवा, कारण जवळपास कुठे दुकानं पण नाही आहेत. तर चला आता आपण इकडे अंबेमातेचं दर्शन घ्यायला सुरुवात करूया. बघा त्यांचं जी रे रोडची महाराणी आहे त्यांचे जे गेल्या वर्षीचे जुने सर्व इथे फोटो इथे लावलेले आहेत, म्हणजे कसे कसे रूप होते ते प्रत्येक वर्षाचे. आणि मंडळाचं नाव आहे ओम शक्तिमित्र मंडळ. तर चला मंडप आले जवळ, आपण महाराणी जी आहे रे रोडची महाराणी, तिचं दर्शन घेऊया. बघा खूप छान असं देवीचं भव्य दिव्य विराट रूप तुम्हाला ते पाहायला मिळत आहे. एका पायावर उभी आहे देवी. बघा इथे खूप छान असा बकरा आहे आणि तुम्ही पाहू शकता जे डोळे बघा, असं वाटतं खरोखरचाच बकरा आहे. भव्य दिव्य म्हणजे किती मोठा बकरा आहे आणि त्याच्यावर वर देवी विराजमान आहे, म्हणजे उभी देवी आहे आणि ती एका पायावर उभी आहे. बघा तुम्ही पाहू शकता खूप छान असं देवीचं इथे रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. जवळ जर व्हिडिओ व्हिडिओमध्ये मावत नाही आहे तर आपण जरा मागे जाऊया आणि मागून व्हिडिओ काढूया. इकडं पाहूया. छोट्याशा जागेमध्ये एक बावीस ते चोवीस फुटाची अंबेमातेची मूर्ती विराजमान आहे, एका पायावर उभी आहे, तुम्ही पाहू शकता.
व्हिडिओ कॉल ऊपर जा खाली मूर्ती तो जरा
एका हातामध्ये त्रिशूल आहे, तलवार आहे, ढाल आहे.
हा रे रोड आला तर आहे तुझे. व्हिडिओ कॉल ऊपर, व्हिडिओ कॉल ऊपर,
बघा खूप
व्हिडिओ कॉल ऊपर, व्हिडिओ कॉल नाला गर्दी नाही खाली होता.
डेकोरेशन असं छोट्याशा जागेमध्ये साधंसं डेकोरेशन आहे, पण देवीची जी मूर्ती आहे ना बघा, अंबे मातेचे पादुका आहेत, त्याचा आपण चरण स्पर्श करूया. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी इथे छोटीशी सेम टू सेम देवीची मूर्ती इथे उभारलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
मोठी लागलेला तीस आहे, तीस हजार तीस पैंतीस फुटी है.
बघा
आला हे कितना फुट का है ये?
बघा खूप छान असं छोटीशी अंबे मातेची मूर्ती, म्हणजे हिचीच प्रतिकृती आहे, याच देवीची प्रतिकृती आहे.
कितना फुट का ये? भाई कितना फुट का ये?
पच्चीस आहे.
पच्चीस है ना, पच्चीस.
बघा आपण जरा जवळ जाऊया आणि इथे तुम्ही पाहू शकता जवळपास नऊ दिवसाचे नऊ घट इथे बसवण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
माल का पाँच होला तू.
आणि ते बाजूला खूप मोठी पितळेची मोठी घंटा आहे.
बाईक पण नाही ना गाडी मग
हा बघा बकरा, बकराचे डोळे बघा एकदम डिटेलिंगमध्ये वर्क केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. शिंग बघा त्याची, असं वाटतं खरोखरचाच बकरा आहे.
तुला मूर्ती मूर्ती
आणि त्याच्यावर ही अंबे मातेची एका पायावर विराजमान मूर्ती आहे, भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता.
चला आता आपण अजून एका अंबे मातेचं दर्शन घेऊया. वा वा वा, खूप छान. रे रोडची कुलस्वामिनी बघा मंडळी, खूप छान अशी अंबे मातेची भव्य दिव्य मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. बघा रे रोडची कुलस्वामिनी. आपण जरा जवळनं झूम करून व्हिडिओ घेऊया. खूप छान असं इथे तुम्हाला देवीचं रूप पाहायला मिळत आहे बघा मंडळी. रे रोडची कुलस्वामिनी आणि गुलाबी कलरची साडी परिधान केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एका हातामध्ये इथे पोपट आहे, एका हातात डमरू आहे, एका हातामध्ये त्रिशूल आहे. भव्य दिव्य असं इथे रूप आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि आपण जर अजून जवळनं जाऊया आणि तिकडनं डिटेलिंग व्हिडिओ काढूया. बघा खूप छान असं देवीचं रूप तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दागिन्याने मढवलेलं आहे देवीला. वा, खूप छान. आता आपण पोहोचलो आहोत रे रोडच्या आई भवानी यांच्या मंडपाजवळ आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि ते अंबे मातेचं दर्शन घेऊया. वा, खूप छान. अच्छा, ही देवी, ह्या देवीच्या आगमनाला मी नव्हतो. ड्रॅगनवर देवी आहे आणि हा ड्रॅगन आग ओकतो. चला आपण जरा जवळ जाऊया आणि तिकडे व्हिडिओ काढूया. बघा खूप छान असं इथे अंबे मातेचं रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. ड्रॅगनवर विराजमान अशी रे रोडची आई भवानी आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा खूप छान असं आईचं रूप तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. एका हातामध्ये तलवार आहे, एका हातामध्ये त्रिशूल आहे आणि तुम्ही पाहू शकता म्हणजे समुद्रामध्ये जो दृश्य असतं बघा, मासे आतमध्ये ऑक्टोपस आहे, एका बाजूला व्हेल मासा आहे, शार्क आहे. बघा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जरा जवळ जाऊन दर्शन होतं. बघा तिथे जवळपास आईच्या पायाजवळ पूजेची मूर्ती सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. आणि हा ड्रॅगन बघा, तुम्ही ड्रॅगनचं डिटेलिंग वर्क पाहू शकता.
लांबून मला असं खरोखरच वाटलं की खरोखरच ड्रॅगन आहे. त्याचं कलर काम तुम्ही पाहू शकता. तिथे मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा बसले. दादा, मूर्तिकार कोण आहे? अरुण दत्ते. अरे वा, मी मला थोडासा वाटलेलंच होतं की अशी मूर्ती अरुण दत्ते सरच बनवू शकतात. या आंबे मातेच्या आगमनाला मी न होतो. ह्या काहीकडे जेवढे रेरोडचे जेवढ्या पण आंबे माता आहेत त्यांच्या मी कोणाच्याच मंडळाच्या आगमनाला मी न होतो, त्याच्यामुळे मी मंडळाला भेट दिली आणि इकडे तुम्हाला आंबे मातेचं दर्शन घडवत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण कासव बघायचं राहून गेलो बघा. कासव पण छान मागे पाण्यामध्ये तरंगत आहे बघा, तुम्ही पाहू शकता. छोटे छोटे डिटेलिंग वर्क केलं आहे. आणि इकडे बघा कासवाचं तोंड असं बाहेर आलेलं आहे, असं वाटतं खरोखरचं ते पाण्यामध्ये तरंगत आहे असं वाटतंय, पोहत आहे. ऑक्टोपस पण आहे ते. आता इकडे वा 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 बघा, खरोखरच असं वाटतं ड्रॅगन आग ओकत आहे आणि खरोखरच वक वकत आहे. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला तेवढंसं मुभा दिली की दादा तुम्ही इकडे व्हिडिओ बनवायला आले तर तुम्हाला मी तो ड्रॅगन कसा आग ओकतो ते दाखवतो. मग तुम्ही पाहू शकता या ज्या मंडळाने इथे देवी बसवलेली आहे. हा मंडप कुठे तुम्हाला मी दाखवतो बघा. बाजूलाच समुद्राचा तट आहे, कोपरा आहे, म्हणजे बंदर आपण म्हणू शकतो बघा. बाजूला इथे नौका पण आहेत बघा. किती म्हणजे केवढीशा छोट्याशा जागेमध्ये या मंडळाने देवी इथे बस बसवलेले बघा. अशी पडीक जागा आहे, जो समुद्राचा तट असतो, बंदर असतो, तिथे नौका आहे बघा. जुन्या जुन्या नौका सगळ्या ते बंद आहेत, तसेच वर्षानुवर्ष पडून आहेत. आणि त्याच्या बाजूला बघा तुम्ही पाहू शकता हे मंडप आणि ते या मंडपामध्ये त्या अंबेमातेची मूर्ती विराजमान आहे. चला, खूप छान दादा, मस्त छान मूर्ती आहे, आवडली आपल्याला. नक्की इंस्टाग्रामला मी टॅग करेन आणि भेटेन पुढच्या वर्षी नक्की भेटेन. आता आपण पोचलो आहोत रेरोडची मा यांच्या मंडपाजवळ. तिथे सुद्धा छान असं बघा बाजूला साऊथ इंडियन मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच ही रेरोडची मा बसते. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि त्या माचं म्हणजेच अंबे मातेचं दर्शन घेऊया. वा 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 वा, खूप छान रेरोडची मा, वा वा वा, खूप छान अशी बघा तुम्हाला इथे अंबे मातेची मूर्ती पाहायला मिळत आहे, तिचं रूप पाहायला मिळते बघा. रेरोडची मा म्हणून ख्याती असलेली ही अंबे माता आहे. आणि पाहू शकता बाजूला सरडा आहे, तुम्ही डिटेलिंग वर्क पाहू शकता मंडळी, खूप छान असे ते सरडा बसवण्यात आलेला आहे. आणि त्याच्या बाजूला उभी अंबे मातेची मूर्ती आहे. एका हातामध्ये त्रिशूल आहे, एका हातामध्ये गदा आहे, तलवार आहे बघा. मी तुम्हाला जरा जवळ जाऊन दर्शन करवतो. इथे जर तुम्ही जवळ याल अंबे माताच्या पायाशी तेव्हा तुम्हाला इथे पूजेची मूर्ती पाहायला मिळेल.
आता जर आपण मागे जाऊया आणि मागून व्हिडिओ काढूया, कारण का जवळ ना ती देवी आहे ना ते पूर्ण व्हिडिओमध्ये मावत नाही, इतकी उंच देवी आहे, जवळपास वीस फुटाची देवी आहे. तर आपण जरा मागून व्हिडिओ काढूया. ते मंडळाचे कार्यकर्ते बसले. दादा ये मूर्तिकार कौन है, नाम क्या उनका? ये परेल वर्षों से है ना? मूर्तिकार कौन है, नाम? सिद्धेश सर. अच्छा, सिद्धेश सरांची मूर्ती आहे आणि मूर्तिकार आहे सिद्धेश सर. बघा तुम्हाला दाखवतो, खूप छान अशी अंबे मातेची ते मूर्ती आहे. आता आपण जरा झूम करून तुम्हाला दाखवतो. बघा सरड्याच्या डोळ्या बघा तुम्ही, डिटेलिंग वर बघा तुम्ही, असं वाटतं खरोखरचा सरडा आहे. त्याची शेपूट बघा किती माग मागेपर्यंत शेपूट गेलेली आहे बघा. आणि ते जवळपास तुम्ही बघू शकता अंबे मातेच्या पायाशी तिथे सहा सात घट बसवलेले आहेत छान अशा प्रकारे. बघा मंडळी, ही जी सरडा आहे आणि ही जी देवी आहे रे रोडची मा, मंडळाचं नाव आहे ओंकार मित्र मंडळ. त्यांनी दोन वर्षापूर्वी बघा ही अंबे मातेची मूर्ती ते स्थापित केली होती. ऑक्टोपसवर होती. भरपूर यूट्यूबर आणि इंस्टाग्राम याला या लोकांना माहीतच असेल, जे जे सोशल मीडियावर आहेत ते. या देवीमुळे इथे रे रोडला म्हणजे नाव पडलं आणि इथे असा ट्रेंड सुरू झाला आणि असे युनिक युनिक मूर्ती इथे बसवायला सुरुवात झाली. या मंडळाचं नाव ओंकार मित्र मंडळ आणि या मंडळाने पहिली अशी वीस फुटाची अंबे माता येथे स्थापना केली होती. त्यानंतर बाकीच्या मंडळाने इथे देव्या अशा बसवायला सुरुवात केल्या होत्या. आणि ही पंचवीस फुटाची देवी होती, ती बहुतेक गेल्या वर्षीची होती आणि बेडकावर विराजमान होती बघा. तर भरपूर लोकांनी या देवीचं आगमन आणि विसर्जन व्हिडिओ काढला असेल, त्यांना माहीतच असेल की ही देवी कुठे बसते ती. या मंडळाचा कौतुक करावं तेवढं कमीच आहे बघा. तुम्ही पाहू शकता. आणि यावर्षी सुद्धा सरड्या आणि त्याच्या बाजूला अंबे मातेची उभी मूर्ती आहे. खूप छान अशी भव्य दिव्य मूर्ती आहे.
तुम्ही पाहू शकता मंडळी, इथे जो आपला प्लॅस्टिक असतो, ताडपत्री प्लॅस्टिकची, त्यांनी पूर्ण इथे देखावा करण्यात आलेला आहे. मंडळाचा खूप खूप अभिनंदन. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ अशा यांनी गोष्ट इथे साकारलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी अंबेमातेची मूर्ती इथे तुम्हाला पाहायला मिळत असेल. जवळपास अर्धा तास फिरलो, त्याच्यानंतर मला रे रोडच्या ज्या देव्या बसतात तो एरिया मला भेटला. म्हणजे मी गुगल मॅपवर शोधला तेव्हा मला मुंबईची महाराणी पहिले तिचं मंडप भेटलं. त्यानंतर त्या मंडपामध्ये जेवढे पण कार्यकर्ते होते त्यांना विचारलं, मग हळूहळू मी ते बाकीच्या मी देव्या आहेत त्यांचं दर्शन घेतलं. तुम्हाला पण जर इथे यायचं असेल ना मंडळी, तर येताना तुमची बाईक किंवा तुमचं वाहन घेऊन या, कारण मी तीन तास इथे फिरलो आणि त्या तीन तासामध्ये मी चार ते पाच देव्याच पा पाहू शकलो. म्हणजे एवढ्या लांब लांब देव्या आहेत आणि एवढ्या बारीक बारीक जागेमध्ये आहेत ना, ते कळून सुद्धा कळत नाही, म्हणजे शोधून सुद्धा सापडत नाहीये. तर तुम्ही येताना तुमची बाईक किंवा तुमचं वाहन घेऊन या आणि गुगलच्या मॅपद्वारे तुम्ही या, कारण का मी रे रोड ईस्टला आल्यानंतर मला कळलं की सगळ्या देव्या दारूखाना वेस्ट, म्हणजे जिथे रे रोड आहे तिथे बसतात म्हणून. तर चला मंडळी, खूप छान वाटलं. आजचा व्लॉग मी इथे संपवत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, देवीच्या मूर्त्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.